आंदोलन सुरू करतोय एक संघर्ष समिती या प्रकल्पाच्या विरोधात आम्ही निर्माण केलेली आहे आणि म्हणून सिंधुदुर्गातल्या शेत जनतेची सुद्धा आम्हाला साथ हवी आहे म्हणून सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी मिळून जर हा लढा उभा केला अदानी आणि विरोधात झाला तरच ते पाणी वाचणार आहे एका बाजूला सारख्या शहराला पाणी देऊ नये म्हणून लढे उभा राहत आहेत आणि इथं राजरोसपणानं आदानी उद्योग समाजा आय तयार धरणातलं पाणी देऊन जवळपास सात ते आठ टी एम सी पाने हे समुद्राकडे वळवायचं म्हणजे उलटी गंगा वळायचं कारस्थान होतं आहे आणि या शेतकऱ्यांच्या लढ्याला सुद्धा शिवसेनेचा पाठिंबा मिळावा यासाठी मी आज त्यांची भेट घेतली आणि शेतकऱ्यांच्या लढ्यामध्ये आम्ही नेहमीच तुमच्याबरोबर राहू असं त्यांनी मला आश्वासन लोकसभेच्या वाटपा संदर्भात या संदर्भामध्ये काही चर्चा झालेली नाही कारण महाविकास आघाडीमध्ये जाण्याचा आमचा विचार नाही आहे आम्ही स्वतंत्रपणानं लढणार आहोत ज्यावेळी निवडणुका जाहीर होतील त्यावेळी आम्ही आमच्या भूमिकेने जाऊ पण आज जनतेच्या प्रश्नावर जे आम्ही आंदोलन करतोय त्यासाठी आम्हाला त्यांची मदत पाहिजे म्हणून मी त्यांना आता भेटतो असं तुम्हाला पाठिंबा मवी याशी मला काही देणं गेलं नाही मी वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे की मवी याच्या माध्यमातून त्यांनी जे काही विशेषतः काँग्रेस राष्ट्रवादीनं कारखानदारांना पूरक अशा प्रकारचं एफ आर पीचे तुकडे करणं किंवा अधिग्रहण कायद्याची मोडतोड करून जी रस्त्याला जमीन गेल्यानंतर शेतकऱ्यांना जी काही चार पट आणि पाच पट मोबदला मिळायचा तो साठ टक्क्यांनी त्याच्यामध्ये कपात करण्याचं जी दुरुस्ती विधिमंडळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार सा असताना केली हे आमच्या आक्षेपाचे मुद्दे आहेत आणि म्हणून आम्ही मविया सोडलेल्या आहे त्या मुद्द्यावर जोपर्यंत स्पष्टीकरण मिळणार नाही तोपर्यंत मविया ना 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 तुम्ही ज्या मवियाला विरोध करता त्याच मवियाच्या सरकारचे नेते किंवा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते तरी सुद्धा त्या धोरणाला आमचा विरोधच आहे पण आता शिवसेना अदानी सारख्या उद्योगपतींच्या विरोधात ज्यावेळी लढते त्यामुळे आमची एकट्याची अशा मोठ्या शक्तीशी लढण्याची ताकद नाही आहे त्यामुळे चळवळीमध्ये अशा प्रकारची मदत घेणं गैर नाही पण तुमचा अदानीला विरोध आहे उद्योग समूहाला अदानीला म्हणजे आमचा विरोध आहे काँग्रेसचा विरोध आहे हा समान मुद्दा असू शकतो का तुम्ही महाविकास आघाडी दिल्यासंदर्भात होय पण तरी सुद्धा जर का हे अदानीच्या साठी धोरण राबत असेल तर चळवळ करण्यासाठी आमचा समान मुद्दा आहे परंतु जेव्हा शेतकऱ्यांचे प्रश्न निर्माण होतात त्यावेळी मविळातील बहुतेक नेते हे कारखानदारांच्या बाजूने झुकतात मोठ्या ठेकेदारांच्या बाजूने जाण्यासाठी म्हणून जर शेतकऱ्यांना मिळणारे मोबदल्यामध्ये कपात करत असतील तर हे मुद्दे जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर जाणार नाही ही कार्य करण्यावरती भेटणार भेट घेणार आहात का कारण उद्धव ठाकरेंची भेट फक्त उद्योग समान पवारसाहेबांच्या कुठल्या तरी संस्थेला पंचवीस कोटीची देणगी दिलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडे जाण्यात काय अर्थ नाही असं मला वाटतं आहे कुठल्याही परिस्थितीत महाविकास आघाडीमध्ये तुम्ही सहभागी होणार नाही स्वतंत्रपणे निवडणुका लढणार हे तुमचं धोरण आहे का हो आम्ही स्वतंत्रपणानं निवडणूक लढवणार आहोत आणि तो तो निर्णय आमचा झालेला आहे त्याचा पुनर्विचार करण्याचा सध्या तरी काय प्रश्न देत नाही ठरवलेलं आहे सहा जागा चालू आहे त्या बाबतीत जर असा काही प्रस्ताव आला तर तुम्ही काही विचार करा मी पुन्हा पुन्हा सांगतोय की जे दोन मुद्दे आम्ही उपस्थित केलेले आहेत यापारे तुकडे का झाले अधिकार नसताना राज्यांना त्या तुकड्या ती तुकडे जसा दोन हजार बावीसला शासन निर्णय केला आणि आज महाराष्ट्रातून दोन तीन मोठे रोड जात आहेत सुरत चेन्नई मार्ग असेल समृद्धीचा झाला परंतु अजून सोलापूर रत्नागिरी मार्ग आहे असे मोठे जे रस्ते जात आहेत त्या रस्त्याला मिळणारा जो मोबदला आहे तो मोबदला देत असताना जसा समृद्धी महामार्गाला बाजारभावाच्या चारपट आणि वाटाघाटीतून पाच पट असा मोबदला दिला गेला त्याच्यामध्ये दुरुस्ती का केली आणि याचा खुलासा केल्याशिवाय आम्ही अशा लोकांच्या बरोबर जाणार शेवटचा प्रश्न तुम्ही म्हणता की सहा जागा लढवणार जर इंडिया आघाडीने प्रस्ताव ठेवला तर या सहा जागांवर विचार आम्ही जागा आमच्या डोकेमध्ये फक्त आणि फक्त शेतकऱ्यांचे प्रश्न असतात पहिला आमच्या मुद्दे क्लिअर करा

दाम से सोयाबीन बेचा था लेकिन इस साल 4000 तक सीमित रहेगा दो 2000 साल में इसका मतलब 24 साल पहले हम दो चार हजार रुपये से दाम पे सोयाबीन बेचते थे आज वही चौबीस साल के बाद भी अगर वही दाम मिलेगा तो लागत दस गुना बढ़ गई है तो इसका नतीजा ये हुआ है कि मराठवाड़ा और विदर्भ में ढाई परसेंट आत्महत्या बढ़ गई है इसकी जिम्मेदारी सरकार की के, है केंद्र सरकार की के नीति की है और ये नीति इसलिए अपनाई गई क्योंकि आदानी उद्योग समाज समूह ज़्यादा तादाद में बाहरी देश से खाद्य तेल आयात करता है और उसके ऊपर जो इम्पोर्ट ड्यूटी है वो पाँच प्रतिशत घटाई गई है और 2025 तक वो घटाई गई है और इसीलिए सोयाबीन को दाम नहीं मिल रहा है और इसलिए किसानों की आत्महत्या बढ़ रही है कोल्हापुर जिले में एक आ, आ, जो बांध है नदी वेदगंगा नदी पे उसके ऊपर एक आ, आदानी का प्रोजेक्ट आ रहा है और वो प्रोजेक्ट के जरिए आठ हजार तीन सौ करोड़ का जो प्रोजेक्ट है उसमें दो हजार इक्कीस सौ मेगावाट की बिजली बन बननी जा रही है और वो पूरा का पूरा पानी अरबी समुद्र में जा रहा है इसका मतलब किसानों का बहुत नुकसान होगा जो कर्नाटक का को पानी देना का, दे, देने का देने की हमारी जिम्मेदारी है आ, उसका मतलब बाकी जो कालमावाड़ी या नगरी या अन्य जो हमारे बांध है उसमें से पानी देना पड़ेगा तो सिंचाई को पानी कम पड़ेगा वहाँ या एक तो पीने के लिए पानी नहीं मिल रहा है और आदानी जैसे उद्योगपतियों को खुश करने के लिए दिल्ली से ये नीति जो निर्धारित हो रही है उसके खिलाफ सबको मिल के लड़ने की आवश्यकता है इसलिए मैं उद्धव जी को मदद मांगने आया था क्योंकि उन्होंने मुंबई में आदानी उद्योग समूह के खिलाफ धारावी के खिलाफ जो आंदोलन किया है तो इसका मतलब आदानी का जो इन्फ्लुएंस शहर में हो रहा है वो गांव में भी हो रहा है इसलिए गांव के और शहर के लोग मिल लड़ना चाहिए इसलिए मैं मिला था अडानी के मुद्दे पे मदद मांग रहे राष्ट्रीय भूमिका आपकी अलग है ना आप इंडिया के साथ है, ना के। हमने देखा है महाविकास गठबंधन करके देखा है कि जब नीतियां निर्धार होती है तो किसानों को बेदखल किया जाता है इसलिए हमने तय किया है कि अपने बलबूते हम चुनाव लड़ेंगे कुछ चर्चा हुई क्या हाथ हाँ जो ंगलेकसभा चुनाव क्षेत्र है वो छोड़ने की महाविकास आगाड़ी की तैयारी है एक तो महाविकास आगाड़ी में फिर शामिल होने का कोई सवाल ही पैदा नहीं होता है क्योंकि हमने जो आक्षेप लिया था जो मुद्दे उठाए थे उसका जवाब आज तक हमें मिला नहीं दो साल पहले हमने गठबंधन छोड़ा था और उसमें जो मुद्दे उठाए थे छ पन्ने का जो लेटर मैंने शरद पवार जी को लिखा था उसका जवाब मुझे अभी तक नहीं मिला इसलिए वापस मयुया में जाने का कोई सवाल ही पैदा नहीं होता तो सभा में कितने सीटों पर आप उम्मीदवार खड़े करेंगे हम छह सीटों पर उम्मीदवार खड़े कर रहे हैं और हम वहाँ पूरी ताकत के साथ लड़ेंगे यह कोई तो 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 अंतिम निर्णय है या इसमें कुछ बदल यह या हमारा अंतिम निर्णय है कौन से तो सहमत हैं अह हाथ मैं खुद लड़ता हूं कोल्हापुर सांगली 2019 में हम लड़े थे माडा 2014 में हम लड़े थे